चिखलठाणा परिसरातून अल्पवयीन मुलीचे अपहरण, अज्ञात आरोपी विरुद्ध सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज बुधवार 13 ऑगस्ट रोजी सिडको एमआयडीसी पोलिसांनी माहिती दिली की चिखलठाणा परिसरातील एका फिर्यादीने सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात 12 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता तक्रार दिली की 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता त्यांची अल्पवयीन मुलगी ही घराच्या बाहेर गेली, ती पुन्हा घरी परत आली नाही. त्यांच्या अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी अपहरण करून नेले असावे, अशी तक्रार फिर्यादीने सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून या प्रकरणी सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लहाने हे पुढील तपास करीत आहे, अशी माहिती आज बुधवार 13 ऑगस्ट रोजी सिडको एमआयडीसी पोलिसांनी सदरील माहिती आज रोजी दिली आहे.